Amravati मध्ये इस्कॉन मंदिर होणार आहे. 1 लाख स्क्वेअर फूट जागेवर हे मंदिर उभं राहणार आहे. एकनाथ शिंदेंच्या हस्ते आज भूमिपूजन आहे. Amravati मध्ये कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज Amravati जिल्ह्याच्या दौऱ्यावर येतात. दुपारी 2:30 वाजता Amravati मध्ये शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा होणार आहे. त्यानंतर शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विदर्भातलं सर्वात मोठ्या इस्कॉन टेम्पलची पायाभरणी केली जाणार आहे. स्वर्गीय प्रवीण मालू यांच्या स्मृती प्रित्यर्थ Iskon Temple उभं केलं जाणार आहे. इस्कॉन टेम्पलमध्ये गौशाला तसंच विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक लायब्ररीची निर्मिती केली जाणार आहे. 1 लाख स्क्वेअर फूटवर Iskon Temple उभारण्यात येणार आहे, तर 2.5 एकर जागेवर इतर गोष्टी उभारल्या जातील. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी.
विधानसभा निवडणुकीनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज पहिल्यांदाच Amravati जिल्ह्याच्या जे आहे ते दौऱ्यावर येणार आहे आणि विदर्भातील सर्वात मोठ्या इस्कॉन टेम्पलची जी आहे तिथे आज Amravati च्या रेवसामध्ये स्थापना होणार आहे आणि त्याच्या पायाभरणीसाठी एकनाथ शिंदे जे आहे ते रेवसा या परिसरामध्ये येणार आहे. स्वर्गीय प्रवीण मालू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे मंदिराची जी आहे ती आता निर्मिती या ठिकाणी होणार आहे. 1 लाख स्क्वेअर फूटवर हे मंदिर जे आहे ते उभं असणार आहे आणि त्या व्यतिरिक्त 2.5 एकर जागेमध्ये गोशाला असेल किंवा विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी मोठ्या प्रमाणात एक भव्य सुसज्ज अशी अत्याधुनिक लायब्ररी या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. त्यामुळे Amravati च्या पर्यटनामध्ये मोठ्या प्रमाणात भर पडणार आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे राज्यातील आणखी मंत्री आहेत, उदय सामंत असतील, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट असेल किंवा संजय राठोड हे सुद्धा या ठिकाणी येणार आहे. इथे जर पाहिलं तर इथे सध्या एकनाथ शिंदे यांच्या स्वागताची आणि मंदिराच्या पायाभरणीची जी आहे ती संपूर्ण तयारी, जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि जवळजवळ 10,000पेक्षा जास्त लोक जे आहेत ते या ठिकाणी येणार आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात इथे जी आहे ती तयारी अंतिम टप्प्यात असताना आपल्याला इथे पाहायला मिळते आणि त्यामुळं या ठिकाणावरून आज एकनाथ शिंदे काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर तायडे, मी अनिरुद्ध दावाडे, झी मीडिया, रेवसा, Amravati.